नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. रोज दोन चार दोन चार भजनं करून आवाज जरा बदललो, आवाजात थोडं फरक पडलो. तरी पण म्हटलं व्हिडिओ करूया. कामावरसून इलय घरा, घराकडे इल्यानंतर आवरून घेतलं, इतर काही कामं होती ती करून घेतलं. नंतर आम्ही इलो भजनाक. तुळसुली गावचे सरपंच मिलिंदजी नाईक त्यांच्या घराकडे महापूजा होती, त्यानिमित्त भजन होता. भजनाक सुरुवात केलं आणि त्याच्यानंतर काही गणपतींचं दर्शन वगैरे घेतला. दोन तीन भजनं केली आणि नंतर आम्ही घरात गेलो. तसंच दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर जाऊन इल्यानंतर आम्ही पोखरणीक जाऊन निघालो. पोखरणीक जाताना म्हटलं रिक्षाच करून जाऊया, टू व्हीलर करून जाताना म्हटलं भिजाक वगैरे जायत म्हणून रिक्षा केली. तर रिक्षा इथे CNG बरोबर थांबलेली, तरी अर्धा तास लागलो CNG बरोबर. नंतर परत निघालो त्या पेट्रोल पंपावरून, ओरसमध्ये थांबलेलो. तिथून निघालो आणि पोचलो मामाच्या घराकडे. ह्या असा आमच्या मामाचं घर. मामाचं जुना घर म्हणजे देवघर असा तर खाली असा, वाडीच्या एकदम खालच्या टोकाकडे. त्याच्यामुळे आम्ही या घरात गेलो. पहिल्यांदा आजीन चहा वगैरे दिल्या, बसलो, थोडी गप्पा मारली, विचारपूस केली. नंतर इलो गणपतीचं दर्शन करू. त्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा झालेली होती. ह्यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा केळीचे खांब वगैरे म्हणजे केळी बांधत नाही, डायरेक्ट चौरंगावर सत्यनारायणाची पूजा संपन्न करतात. सगळ्यांनी दर्शन घेतलं. नंतर तीर्थप्रसाद वाटल्यानी. तीर्थप्रसाद वाटून झालं तसं म्हटलं तुमका गणपती दाखवूया. छानपैकी पेंटिंग झालेला होता, अतिशय सुंदर गणपती झालो. आम्ही पण एक पेंटर असो, आमका गणपती आवडलो. मामाच्या जुन्या घरात असत सात बिराडा, सात बिराडांमध्ये थोडा थोडा वेळ बसलो, फिरलो, गजाली केली, विचारपूस केली. नंतर इलो ज्या पेंटरांनी गणपती बनवले त्या पेंटरांचो गणपती बघू, त्यांचं पण गणपती अतिशय सुंदर होतो. त्यानंतर घाटकोपरमधील चांगले व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे सुतारांचो अक्षय यांच्या घराकडे गेलो, त्यांचं पण गणपती दर्शन घेतला आणि आम्ही निघालो घरा. घरी इलो, वाडीतली भजनां वगैरे केली आणि नंतर रात्री आम्ही इलो पूजेक. पूजेच्या पाया पडा गेलो, कारण वाडीत दोन पूजा होते. हे दोन्ही गणपती आमच्या शाळेतील होते आणि त्यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा पाया पडलो, प्रसादी वगैरे घेतलं आणि नंतर निघालो, कारण एका गणपतीचं दर्शन बाकी राहिलेला होता. त्या दर्शन म्हटलं वाटेत जाताना करूया. ह्यो असा सुहास तुळसुलकर यांचो गणपती. रात्री 12:30 वाजता दर्शन घेतला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभ दिवस, धन्यवाद.